विष्णूने वर हो दिदला, शंकासूर नाचाया लागला, शंकासूर नाचाया लागला, विष्णूने सागर धुंडिला, विष्णूने सागर धुंडिला, धुंडुनी शंकासूर वधिला.
शालू झुकते गो मैना, शालू झुकते गो मैना, चोली नाही आणली रुसू नको मैना, साडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झुकते गो मैना, शालू झुकते गो मैना.
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
निर्माती सौभाग्यवती मानसी किरण केळकर सादर करीत आहेत संतोष पवार लिखित दिग्दर्शित यदा कदाचित रिटर्न्स.
या बघा आमचा सेल्फी पॉइंट. मेल्याने सकाळी निघाले बाजारला मारायला, अजून इथे घुटमळताय. चला तोंडे घेऊन.
अरे थांबा.
आला आला, नेहमीप्रमाणे वाट अडवायला निघाला. ये तुझा मुर्दा बनवते ये. याला स्लो मोशन करतोय का लूज मोशन होते ते पण कळत नाही.
मावशे, तुमची वाट अडवायला मी एकटाच नाही आलोय काय? का बघ कोण आलाय का?
अच्छा, तू पण आला का? ये ये, कोण आहे? काय वाटतं?
येस.
ए पोरींना ओळखलं गेलं ना? तुमच्या ए एकदा कर. कळलं? रिक्षावाला.
मावशे,
आम्हाला नेपाळी वॉचमन.
अरे हसू नका, आधी आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या.
नाही देता उत्तर. आला मोठा उत्तर विचारला. अरे गवलनीमध्ये गवलनीना प्रश्न विचारण्याचा अधिकार फक्त आमच्या किसन देवाला. कळलं?
मावशी, गवळणमध्ये किसनदेव येऊ शकत नाही म्हणून आम्ही तुम्हाला प्रश्न विचारता.
अच्छा,
आता मला सांगा, तुम्हाला याला उशीर का झाला? काय त्या रस्ता होता?
मी बाळाला भरवत होते. मी बाळाला खेळवत होते.
मी नवऱ्याला तुडवत होते. नवीन नवीन लग्न झाले ना, एक क्षण पण मला एकटीला सोडत नव्हता. मेल्याला तुडवून तुडवून कोपऱ्यात बसवलं आणि मग निघाली.
कल्ला कल्ला कल्ला. आता मला सांगा, तुम्ही नेसलाव काय?
आम्ही नेसला अशर्फी.
ट्रेंडिंग साड्या, ट्रेंडिंग.
तेरी झलक अशर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक अशर्फी, श्रीवल्ली बातें कर दो हरफी.
ये बाबा, तू कोण? पुष्पा. याला पुष्पा आहे का सुका बोंबील आहे? याला म्हणे पुष्पा पूजा. तू पुष्पा, मग मी श्रीवल्ली.
मैं झुकेगा नहीं साला.
हा, ये झुकेगा नाही, ये फुकेगा साला. ते मेल्या, अख्ख्या पिक्चर भर वाकून वाकून चाललाय, आता इथे काय झोपणार आहे आडवा?
ए बाबा, तू इथे कशाला आलाय? अरे, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
अच्छा.
तर
ए, मेल्या, तू नको जीव काढू, तो असा जाणार नाही. त्याला आत कसा पडायचा मना माहितीये. ए मुंजिकला, आता बघ कसा आत जाईल तो. गेला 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 गेला.
टप टप टपाचाले, टप टप टपाचाले, आणि बाणी असल्यावानी त्याची तलवार मागून चाले.
वेळाला पाठीत खंजीर कोरला.
सॉरी सॉरी, चला, पाठीत खंजीर खुपसायची मना सवयच आहे ना. आहे श्री.
आली राणी शिवगामिनी आली, आली राणी शिवगामिनी आली.
आयशी, काय करतो?
बाळाला झोपवते.
झोपवतो की खपवतो? अहो, मगाशी झोपवलं ना?
तो दुसरा, हा पहिला. मला दोन पोरं आहेत ना, बाहुबली.
म्हणतात ना, मोठ्या घरी दिसून काय पाहत नाही.
अरे, मी फक्त मन मानली.
आपल्या चड्डीत राहायचं. अरे, म्हणजे मला असं म्हणायचं, आपल्या लायकीत राहायचं.
काय माझी लायकी काढते? अपमान, अपमान, हा माझा अपमान आहे. मला नाही राहायचं अशा माणसात. मी चाललो माझ्या माणूस आहे, माझ्या माणसात.
आता हे काय केलं? तुझ्यामुळे तो गेला ना त्यांच्यात. मग काय झालं? तुम्हाला जायचं तर तुम्ही पण जा. बाहुबली तुझ्या बायकोला आवर, बाहुबली तुझ्या आळशीला आवर.
बिरबा, आता मी काय करू?
एक गोष्ट लक्षात ठेव.
कुठली गोष्ट?
एक शेतकरी असतो. समज तुझ्या गावात पूर आला आणि त्या पुरात तुझी आई आणि बायको दोघी वाहू लागल्या, तर सांग, तू आधी कोणाला वाचवशील? आयशीला का बायकोला? बायकोला का आयशीला? आयशीला का बायकोला?
आयशीला.
बायकोचं काय?
अगं, बायकोला वाचवायला सगळं गाव धावायला.
रमेला मागं बघ.
ए, आता तू माझी सख्खी बायको आहेस ना?
कल्ला, मी सख्खी बायको हाय. म्हणजे मी सावत्र आई आहे.
नाही, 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 नाही.
म्हणजे मी सख्खी बायको नाही. म्हणजे मी सावत्र आई आहे. म्हणजे मी सख्खी बायको नाही. म्हणजे मी सावत्र आई आहे.
आता हाय तर हाय ना.
हा? ठीक आहे, तू तुझ्या सख्ख्या बायकोचा, तर आजपासून मी माझ्या सख्ख्या मुलाची.
बल्लाळ देवाची.
देवसेना, आता काय करायचं?
मी सगळा विचार केला आहे. ते सत्याच्या मार्गाने क्रिकेट खेळणार आणि बाराच्या भावात जाणार. तुम्हाला कोणाला बाराच्या भावात जायचंय?
सत्याचा वली पाहू आहे का कोणी? सत्याचा वली पाहू आहे का कोणी? सत्याचा वली पाहू आहे का कोणी?
खूपच मेल्यानं परत पाठी काहीतरी खूपच.
सॉरी सॉरी, जरा जागा चुकली.
कोण खरं कोण खोट कळत नाही, भरोसा नाही कधी कोण करेल काय, त्याचा भरोसा नाही कधी कोण करेल काय. सार पाहूच या आणि जाऊन या, ठेवा घोट घोट टायगर राम. केलं पुढच्या भागातला बेफाम, मजा येणार बघाया जाम. केलं पुढच्या भागातला बेफाम, मजा येणार बघाया जाम.
अच्छा, मी इडली करते का डोसा करते? महा उत्तप्पा काय भोकाचे वडे करते? अरे, मी तुम्हाला एवढंच विचारते, तुम्ही इथे काय करते, इथे काय करते?
आम्ही इथे शेती करायला आलोय.
शेती ही मॅडम आपल्याला असते. शेती करा.
अरे हे काय चिडलाय, संतापलाय, भडकलाय, याला आनंद नाही झाला.
नाही. हा, त्या देवसेनेने क्रिकेटमध्ये चिटिंग केलं, त्याची मला लाज वाटते.
ए बाबा, तू कोण आहेस?
आपल्याला ओळखलं नाही?
कोण आहेस तू?
अरे, अंधेरी रातों में.
काय अंधेरीला राहतोस तू?
या बाईला सांगा आपण ऐकून.
कोण आहे तू?
और अंधेरी रातों में और सुनसान
आणि तुला कुत्रा चावला तर रात्री अपरात्री असे कपडे घालून फिरू नको.
कुत्री मागे लागतील.
आणि त्यातला जर कुत्रा चावला मग?
14 इंजेक्शन घ्यायला लागतील.
नाही नाही नाही, आता तिला
याच्या प्रश्नांची जर उत्तरं द्यायची असतील तर आपल्याला एका हुशार माणसाची गरज आहे, जस्ट लाईक बिरबल. होश ना खबर है, ये किसका असर है, तुमसे मिलने के बाद दिलबर.
बिरबल, बिरबल.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तेहु लोक उजागर.
अरे, तू हनुमान चालीसा का सुरू केली?
का भोंगा वाजला ना.